पावसाळ्यामध्ये एकदम कुरकुरीत, कमी तेलकट आणि घरच्या घरी तयार केलेले भजे खायची मजाच काही वेगळी आहे. त्यातल्या त्यात आज आपण आळूचे भजे तयार करणार आहोत, जे बनवायला अतिशय सोपे, मुलांना कळणारही नाही की हे आळूचे भजे घरच्या मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पानं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या पानांचा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एकदम बारीक बारीक असे हे पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तुम्ही या ठिकाणी पानं एकदम बारीक देखील चिरू शकता. अशा पद्धतीने आपण सगळी पानं चिरून घेतलेली आहे. आता लगेचच आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचंय. अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचंय. एक चमचा लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा लिंबूचा रस यामध्ये पिळायचा आहे. दोन चमचे ज्वारीचं पीठ यामध्ये आपण ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. पाव चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. पावपेक्षाही कमी चमचा आपल्याला या ठिकाणी लाल मिरची पावडर घालायची आहे. भज्यांना फक्त रंग चांगला यावा ह्यासाठी आपण हे घालतोय. ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेचच यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भज्यासाठीचं एकदम छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपण भजे तयार करायला घेऊया. त्याआधी आपल्याला यामध्ये एक चमचा कडकडीत गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे आपले भजे एकदम कुरकुरीत तयार होतात आणि खूप वेळापर्यंत असे कुरकुरीतच राहतात. एकदम कडकडीत गरम तेलामध्ये आपण खेकडा भजे ज्या पद्धतीने घालतो त्याच पद्धतीने हे भजे घालून घ्यायचे. कढईमध्ये मावतील तेवढे भजे आपण एका बॅचमध्ये तळायचे आहेत. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. एक बाजू व्यवस्थित तळून झाली की लगेचच आपल्याला भजे पलटी मारून घ्यायचे आणि दुसरी बाजू देखील एकदम छान अशी तळून घ्यायची आहे. आलटीपलटी करत आपल्याला दोन्ही बाजूनी एकदम सुरेख कलर येऊस्तोवर आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं नक्कीच लागतात. तुम्ही पाहू शकता भजे आपल्या एकदम छान तळले गेलेले आहेत, एकदम सुरेख कलर आलेला आहे याला. लगेचच भजे आपण काढून घेऊया. सेम प्रोसेसने आपण भज्यांची पुढची बॅच देखील तळून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळे भजे करून घेऊया.
आपली दुसरी बॅच देखील एकदम छान तळली गेलेली आहे. ही देखील आपण लगेचच काढून घ्यायची आहे. आपले सगळे भजे तयार करून झालेले आहेत. लगेचच आपण एका प्लेटमध्ये हे भजे काढून घेऊया. एकदम कुरकुरीत असे आपले हे भजे तयार होतात. यासोबत तोंडी लावण्यासाठी आपण मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण यावरती घालून घेऊया. प्रत्येक वेळेला आळूची पानं उकडायची, नंतर ती तळायची, ह्या खूप झंझटी कराव्या लागतात. त्यापेक्षा अशा पद्धतीनं आपण आळूची भजी तयार केली तर ह्या झटपट देखील होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे भजे तयार करतच असतो. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा आळूचे भजे तयार करून पहा. हे भजे दिसायला जेवढे सुंदर आहेत तेवढेच ते खायला देखील आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.